नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा मालवण युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळींनो, आम्ही मुंबईवरनं इला असा आता गावाक म्हणजे मालवण कट्ट्यावरती आणि आम्ही काल गेला तुमका व्हिडिओ आता ह्याच्या अगोदर पोस्ट झालेली असा. तर आजची व्हिडिओ तुला आमच्या गण्याच्या लग्नाची असा व्हिडिओ. तर आम्ही आता गण्याच्या लग्नासाठी इला असा मालवण कट्ट्यावरती आणि आहे आमचे मित्र नितेश बेटूस आणि श्रेयस साव- सावंत म्हणून. तर आता आपण तुमका दाखवतला आमच्या आपल्या कोकणात लग्न कसं काय होता. आता तुमका सगळा तुमच्या व्हिडिओ बघू गावतला असा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा माझ्या चॅनलला. तुमका असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघू गावतले. आता आपण जाऊया गणाच्या लग्नाची मजा घेऊया, चला जाऊया.
लय मजा येते.
तर मंडळीनू, आता इकडे फोटोशूट करून घेतल्यानी असं आहे बघा. हे सगळ्याकडे असे पब्लिक आपली जमलेली असा गण्याच्या लग्नाक. तर इकडे सगळे फोटोशूट करता असत. अं, लग्न लागला असा, माका जरा लेट झाला. तर पहिला सगळे साईबाबांचा फोटो लागलेलो असा बघा, मस्तपैकी साईबाबांची मूर्ती लावलेली असा. ओम साई राम भावा, ओम साई राम. तर आता मंडळीनो, आता आपण पुढे जाऊया. इकडे बाहेर सगळे फोटो काढता असत. तर बघूया आपलं गणा गण्याच्या भावाचे हॉल कसो आतो बघा. हो बघा, ह्यो आपलो एक मित्र असा कडे. हो का मित्र, मित्रांनो येतो येतो पण चॅनल, चॅनल नाव सांग भावा.
दर्पण गाडी आणि इंस्टाग्रामचं नाव आहे दर्पण किस्त.
दर्पण गाडी चॅनल असा.
माझे मॅनेजर व्हिडिओ पण येत असतात, ते पण बघा.
हा,
आणि माझ्या आयडी नक्की फॉलो करा आणि भावा पण सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा.
सपोर्ट करा. हा, चला भावा, आता आपण जाऊया आता आतमध्ये. मित्रांनो, आपण गण्याच्या लग्नाचा बघूया काय काय प्रोग्राम आतो. अकडे मित्रांनो हॉल वगैरे जमलेलो असा. ह्यो आपला जेवणातलो माणूस हा. तर जाऊया, अकडे मंडळी बसलेली असा सगळी. तर जाऊया पुढे. इकडे फोटो सेक्शन चालू झालेलो असा आता. तर बघूया पुढे काय काय होता, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघित राहा. इकडे व्हिडिओ हे चालू झालेलो असा. हे सगळे आता हे बनलेले असत. हे बघा, हे सगळे आम्ही यांच्या हॉटेलात जेव गेलेलो. तर अकडे सिद्ध्या काय कर. तर मित्रांनो हे बघा आता, ए गण्या गणेश बघा मित्रांनो, नवरा मुलगा आता प्रेझेंट पाकिट घेता असा. हे बघा फोटोशूट चालू झालेला असा. आणि आपले हे बघा फोटोशूट वाले सगळे जमलेले असत, आपलेच मित्र असत फोटोशूट वाले. ओके ओके ओके, बघा स्माइल बिल देता असत गण्याची हळ. चला आता आपण बाहेर जाऊया. आपण बाहेर काय दंगामस्ती चालू आहे ते तुमका दाखवते आम्ही व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. चला वरती जेवण पण चालू झालेला असा, तुमका मी दाखवतोय जेवण बिवण काय आता काय काय आता तुमका सगळं दाखवतलंय तुमका. आता याच्या मागच्या आम्ही फिरा गेला तेव्हा तुमका मी जेवणांची व्हिडिओ दाखवलेलं आहे. तो दाखवते आता वरती जेवण काय काय ठेवलं नाही आता. चला हे आपले पब्लिक बसलेली असं सगळी. चला जाऊया बाहेर.
तर मंडळीनो अकडे सगळी जेवणाची व्यवस्था चालू झालेली असा आणि अकडे सगळे बसलेले असत जेव. ते बघा हाय करतो तकडे. बघूया नवऱ्याची वहिनी अकडे बसली आहे.
नवऱ्याची वहिनी.
बघा नवऱ्याची वहिनी पहिलीच बसलेली असा. काय वहिनी पहिला अगोदर नंबर लावलंस
आधी शेवट सगळ्यात बघ.
काय म्हण सवर आम्ही कुठे जेवलो अजून?
तुम्ही नाही गेलात.
तेव्हा आमच्या नवऱ्याची वहिनी जेवता असा. हे बघा आलो आपण सगळं कव्हर करूया कोण कोण जेवता असं. हे बाबा पहिलंच नंबर लावलं बाजूक रवता आणि हा हे बघा मित्रांनो सगळे जे हे आपले बँजो पार्टीवाले सगळे बसलेले आहेत मित्र आपले. बाबाला जेवलं जेवलं की नाही? हा मित्रांनो आपले सगळे मंडळी जेव बसलेली असा. जाऊया पुढे चला. तर मंडळीनो अकडे जेवणाची व्यवस्था असा. हे बघा तुमका काय काय दाखवते. हा बघा पहिलेच आपली सोलकढी असा, हय गुलाबजाम असं. इंका अजून एक घाला काकांका. हय गुलाबजाम. हय कसली भाजी बटाट्याची? हे बघा ही गोडे बटाट्याची भाजी असा. हे दाबून जेवचा वाजूचा तुमका रात्रभर वाजूचा. हे सगळे आपली बँजो पार्टीवाले सगळे पब्लिक बसले असत. हे बघा हय अशी डाळ असा. हय ह्यो कसलो भात?
फोडण्याचा भात, फोडण्याचा भात.
फोडणीचो भात. बिर्याणी बिर्याणी बिर्याणी. हे बघा फोडणीचो पुलाव. मित्रांनो पुलाव असा. तो आपलो नॉर्मली राईस असा.
आणि तिकडे फणसाची भाजी
आणि तिकडे फणसाची भाजी. हा या काय रे पनीरची भाजी. पनीर खायत माका फोडी दाखव. फोडीत नाही हो त्याच्यात काय मिळालो.
थोडं जास्त नको.
ए फोडी घाला भुतूर आपली मुंबई मुंबईवर नाही इले सगळे.
ताड घेतला पण अजून काय भेटलाच नाही.
बघा मित्रांनो सगळे टाटबीट सगळे घेऊन इले असत.
काय आता
हयकडे असत पुरी पुरी असत. हय कोशिंबीर, ए कोशिंबीर संपली हा, भुतूर घालून ठेवा. हय लोणची मीठ हा. अकडे हयसून तुमका ताटा घेवची असत. हो बघा नवऱ्याचो भाव असा.
हा, पण काय खर्च करू मागाई ना आमचा.
आई आमची बहीण असा. चला आपण बघूया दिवसभर काय काय होता. वरात तुमका सगळं दाखवतलंय मी. हे बघा असं असं आपली मंडळ असं आपला. हय सगळा जेवाची जेवणाची व्यवस्था असा तुमका दाखवतोय मी. या दिवसभर काय काय होता व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. चला
नमस्कार मित्रांनो, हे बापर्डे जुवेश्वर जुवेश्वर गावचे अं, महालक्ष्मी बीटचे वाजंत्री वाजंत्री आता कावलेले आहेत त्यांका दिवसभर वाजून वाजून मरणा केले. आता जेवतात बघा कसे रेमटावतात. यो आत्याचा वर्ग पण तो पण पहिलंच नंबरा का माझ. हम्म हे जे- वाजंत्री आहेत पण ते कावले आहेत जेवणार. दोन दिवस वाजून वाजून मरणा केलेले ते.
ऐकत नाही, राडा होणार.
राडा होणार, पोरं चर्चा करायचीच लागणार तुम्हाला.
पोरं नाही ऐकणार आता. माका दाखव माका दाखव. आता मित्रांनो राडा होणार, पोरं नाही ऐकणार जेवायला, पेटवणार बारी.
ऐकणार. हा, पेटवणार बारी. हा, आणि यो आताच मुंबईत I T I करून गेलेलो असा, पण त्याका जॉब नाही हा. काही जॉब असं सांगाय का?
सांगा सगळं सर्वांनी.
पोरं तापली आहेत पण जॉब काय कमी नाही.
हा संध्याकाळी वाजपी आहात तुमका.
सर्वांनी वरातीला या संध्याकाळी चार पंचेचाळीस ला या सर्वांनी.
चा- चार पंचेचाळीस सात पंचेचाळीसला तुमका नंतर येवा परत.
तर मंडळीनो आता आपल्या नवऱ्या मुलग्याक प्रेझेंट पॅकेट द्यायचा असा. तर हा बघा आपला नाव असा आणि आपल्या यूट्यूब चॅनलचा पण नाव, यूट्यूब चॅनल आपल्या मंडळी असा त्यांच्यातर्फे Sanketgaonkarvlog यांच्याकडून त्यांका मी या आता देतोय प्रेझेंट पॅकेट. हा बघा संकेत गावकर यूट्यूब चॅनल यांच्याकडून गणेश यास ग-
वाडीचं नाव का?
शिवडाव गावकरवाडी, हा कणक कणकवली गावकरवाडी.
कणकवली ना?
चला तुमका आता मी ही आपली भेट वस्तू त्यांका देताना भेटताय, तोपर्यंत मी जेवण बिवून घेतोय, तुमका तापण दाखवतलंय नवऱ्याबरोबर जेवूक बसतलंय आता. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा व्हिडिओ. चला तर मित्रांनो आमच्या गणेश भावाची रुगवत असा हे बघा, आणि पहिला तोरण असा वेलकमचा, आणि समय असा हा बघा सिलेंडर हा, आणि गणपती हा, सगळे बघा अशी आपली भावाची रुगवत असा हे बघा. आणि तकडे आता फोटोशूट चाललेलो असा. आता आम्ही आता आमचे फोटो काढू, तुमका दाखवते फोटो कसे काढतात ते, तुम्ही शेवटपर्यंत बघितलं. आम्ही आता आता प्रेझेंट पॉकेट पण द्यायचा असा, आता आम्ही जाऊ जाते आता प्रेझेंट पॉकेट. तर मित्रा तुका आता लग्न करून कसा वाटता आपली बायको सोबत काय सांग माका जरा, बरं वाटतं ना? मस्त वाटतं. आम्ही करू की लग्न? कर कर पहिला अवसर रावा. Okay okay.
तर मंडळीनू आता आपलो नवरो मुलगो जेवक बसलेलो असा आणि आमची वहिनी बी बघा परत बसलेली आहे वहिनी. हे बघा आणि हे बघा,
झूम कर, झूम कर.
हे बघा आमचं बघा नवरो आपलो नवरो मुलगो तिकडे जेवता असा.
ते काय म्हणतोय?
आता आम्ही पण मागवला पंचपक्वान्न आम्ही मागवला असा. आम्ही काय वाटतं या बघा आपलं सगळं वा- जेवण इलेला असा.
जेवण जेवण केलं.
बघा आपले सगळे नवऱ्या मुलग्याचे भाव सगळे बसलेले असत. आता मित्रांनो मी पण माझ्या जे- जेवणाचो पूर्ण मस्तपैकी मनसोक्त आस्वाद घेतोय आणि तुमका नंतर वरातीक भेटतोय. आता चला आपण वरातीक भेटाया.
वरातीचा खर्च आलोय बाबा, वरातीचा खर्च आलाय.
तो बघा वराती काय बोलतो हा आमचं आपलो मित्र वरातीचा खर्च सगळं उचलणार असा सिद्धेश रावळ. तर चला. हरीच्या घरी देवया तूप पोळ्या, हरी वाढितो ब्राह्मणा वेळोवेळा, असे ब्राह्मण देऊनी तृप्त झाले.
विडा दक्षिणा घेऊन पाठविले हर हर. प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञान हरो बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःखावघे देशांतरा पातळी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता भये तोषवी. हर हर.
आग लाव. ए, लाव रांडीच्या. ना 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 ए, ना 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 ए वाजव. ए दानू को आम कंटाळो खाऊन मेथी भाजी. ए साईड बाबू कडे घे. काय रे झाला काय?
काका हो काका हो हो.
तू का नाही घेणार ना आता?
आणि कोण रावला? हे घे, धर. काय घ्या ना, काय घ्या.
दे इकडे ताट. काय बाजूक रे.
काकी जरा इकडे ना, तिकडे तुम्ही इकडे. देवा ते बाई ह्यांचे देवा.
हळद कुंकू घाल आधी.
अरे बाबा,
शाल इसवा हो, घडी इसवा की. सोडू ग. सोडू ही शाल शाल इसवा.
अरे कोण तू? ए भैया.
ठेवा या थोडं.
हा नाव चांगले नवीन घ्या मस्तपैकी नाव.
आधी लांबून देऊ.
काय तुमचं काम चालू करा लवकर, तकडनं फोकस मारा.
दोघांनी घेऊ काय? नाव घ्यावा.
हुमऱ्या हुमऱ्या नाव ना? ओ नाव हुमऱ्या बोल. अरे बाबा थांब, मध्ये ठेव ठेवलं उचल. थांब ते काढ घे, थांब ते काढ घे, केस घ्या बाहेर. थांब थांब घे, थांब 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 थांब, थांब, थांबा. हा घे, तकडे घेऊ, तकडे घेऊन जाऊ. हा चला. हा गणू शूज घालून जाऊ काय होतो. घे घुम घे लवकर, तुझा गुटा काय त्या गुटा तुझा लवकर धर.
पाठवलं काका, पाठवला तिकीट. ओ काका, ओ काका, ओ काका, तिकीट पाठवलात माका.
घे राहते. ए कोण आहे? सिद्ध्या. हा चालू कर, धर. चालू बटन चालू करूचा.
बाहेर वर बाहेर वर पत्ते बुतूर घे, बुतूर घे. बंद कर भंडारा काय काय हा
म्हणणार ती म्हणणार नवीन तुमची सुनबाय, तुमची सुनबाय म्हणताला नवीन. हो दारार मग घरात येतात म्हणा. नवीन घ्यावा नवीन.
आधी घरात येऊन दे, मग ये माना दे.
नाही नाही बाहेरच म्हणायचं असत नाही, बाहेरच म्हणायचं असता. बाकी बाहेर म्हणायचं असता खयची तुका परंपरा आणतो.
आता काय येऊन दे, आतमध्ये येऊन दे, चल.
नाही गे म्हण मन घे उका नाही घे, त्याच्या आतमध्ये घेणार ना मी उका ना म्हण.
नाव काय?
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, गणेशरावांचे नाव घेते आता माझी वाट सोडा.
हा थांब, गणेशराव गणेशराव तुमचे गणेशराव गणेशराव गणेशराव. ए गाणे घे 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 गणेशराव गणेशराव घे घे. हा गणेशराव त्यांचे त्यांचे गणेशराव. नाही नाही ए
स्वामींचं नाव सदा माझे मुखी, स्वामींचं नाव सदा माझे मुखी, प्रतीक्षाचं नाव घेतो तिला ठेवेन मी आयुष्यभर सुखी.
सुखी. आ मेरी जान.
तर मंडळीनो ह्या बघा, आता आम्ही मस्त की वरात बिरात लावला असा आणि आम्ही कौल फ्राय बनवून ठरवलं असा. ह्या बघा, ह्या सगळा बॉनलेस असा आणि हे हड्डी असत सगळे. तर तकडे मी आग पण पेटवलेली असं. हे बघा कौल फ्राय मस्त की होतं लापसा आहे बघा, ह्या बॉनलेस असा सगळा आणि ह्या हड्डी बिड्डी सगळा असा. म्हणजे दोन ग्राम चिकन मागवला. मग दाखव दाखवते आता आग काय पेटवलं आहे ते. हे बघा मित्रांनो, हे कुत्रे बित्रे झोपले होत. ए बाबा नो वासा दिलेले असं बघा, मस्त की आग बी पेटलेली असा. कौल मस्त साफ करून ठेवला असा. आता बघूया थोड्या वेळाने किती कोण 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 येतात ते. बघा, हे चाललास तुम्ही?
आम्ही चाललो आता, कौल भाजलं नाही अजून.
कौल भाजलं नाही, कौल कर करपा किला
हे तेल आहे ना, आपण करूया तर मी भाजतोय.
लय टाइम लागतो त्याका.
अजून टाइम आहे.
हा थांबा, थांबतास तर
ओके चालेल चल. आता आम्ही नाही नाही आता आम्हाला जायचं, आम्हाला उशीर होईल जायला.
आम्हाला उशीर होईल की आमका उशीर होईल.
आमचा जाऊ उशीर होईल.
हम्म चल.
चलो बाय बाय.
हम्म मित्रांनो बघा, ह्यो आपलो प्रणीत बनवता असा. बघा सोडला आपण कौलावरती. हा बघा कौल मस्त की- राहा जाऊन दे चल. हा बघा आपला मस्त की कौलावरती ठेवलेला चिकन. आपले देवगडची पब्लिक आता जाता असा बँजोवाले, बँजो पार्टी, त्यांच्यासाठी आपण खास सोडलेला असा आता. ह्या बघूया कसा होता आता, त्यांकाच विचारूया नंतर.